नमस्कार.
माझ्यासमोर बसलेले आहेत महाराष्ट्रातल्या लोकनाट्य तमाशा परंपरेत आपलं 60-70 वर्ष आयुष्य घालवलेले रामहारी भाट पेड आणि खरोखर एक चांगले वगनाट्य लेखक, चांगले रचनाकार, छक्कड लिहिणारे आणि आज वयाच्या 84 वर्षी सुद्धा खूप सुंदर सांगताय.
तू कुठं आहे? हां. मग ते जागेच त्या कोणाला मोठा आर्मीच्या लग्नाचं नाही, त्याच्या अगोदर.
बापू, तुमच्या आयुष्यात अनेक कलावंत आले, मित्रमंडळी आले आणि सावळजचं परंपरा ही तशी उमाजी कांबळे बाबाजी साठेपासून आहेच, पण आत्ता सुद्धा नंतर तुम्ही सावळजच्या त्यानंतरच्या पिढीतल्या तमाशात काम केलं आणि तुम्हाला अनेक माणसं भेटली.
होय. होय.
त्याच्यामध्ये तुम्ही एक अनेक कलाकार आहेत, पण त्याच्यामध्ये सुगंध कांबळे ही व्यक्ती आहे, तुमचे मित्र होते, वगात काम करत होता आणि ते कसं काय होते कलावंत, कसे होते?
हां. सुगंध, सुगंध एक नंबरचा कलावंत.
हां.
बाबाजीची ती दागिन्याची लावणी म्हणणार, मग मी पेटीला असायचा मागं, तो म्हणणार पुढं.
हं,
मी म्हणाय गेलो की तो पेटीला असायचा मागं.
हं,
आता आमच्या जीवनात, आता मला वाटतं माझ्या लग्नानंतर त्याचं बऱ्याच दिवसांनी पुन्हा लगीन झालं.
हं,
मग माझं मंडळी केलेली इथं राहिलो आणि सुगंध तिकडं भेटाय येणार, मी इकडं त्याला भेटायला जाणार.
हं, हं,
मग सुगंध तिकडं भेटायला आला की आमची पंचायती पुढं गॅसबत्तीचा डांब आहे, तिथं आमच्या दोघांची हितगुज चालायची.
हं,
मग माझं लग्न झालं, मला पहिला मुलगा झाला शिवाजी.
हं,
मग सुगंधानं माझ्या मित्रानं त्या मुलाला काकला नेऊन सावळजमध्ये शिजोबाच्या देवळाच्या पुढं असं निजवून सगळ्या मांगुल्यात गाजावाजा केला.
हं,
पेढ्याला प्रति शाहीर जन्माला आला त्या शिवाजीला.
हं.
मग ती सगळं झालं. मग इथं आमच्या घरातल्याशी तमाशा आवडत नव्हता, मग ती तिरस्कार करायची.
हो. हं,
मग काय झालं, मला त्यांनी बाई वडिलांनी आमच्या बायकोलाच घालवून टाकली तिकडे.
हं, हं, हं,
मग जाऊ दे म्हटलं. मग मी घरातच राहिलो. तूही म्हणलं घरात थांबायचा, मग जातो म्हणलं. तोवर आमच्या मामाचा मित्र शिरपतराव पैलवान प्रसिद्ध झाले, तो मला न्यायला आला, राम चल.
हं,
मग बलवडीत मी 6 वर्ष राहिलो.
हं.
तर तिथं मला महाराज म्हणूनच ओळखायला लागले. मग खानापूर ती सासरवाडी त्यांची,
बलवडी म्हणजे खानापूर बलवडी. हां, सासरवाडी. हां.
तिथं राहिलो. आणि भजनाला इकडे तिकडे जाताना सगळं ती गाव महाराज महाराज करायला लागली. 5-6 वर्ष चांगलं गावात तिथं नाव मिळवलं. पोरगं जरा थोडंसं मोठं झालं. मग तिथं सुगंध आला. सुगंध आल्यानंतर पुन्हा त्यावेळेला लेखन चालूच होतं माझं, मंडळी माझी काय बोलत नव्हती.
हं,
मग सुगंध आला, म्हणला असं असं तमाशाला जायचं आहे, म्हणला कसं करायचं. म्हणजे बऱ्याच दिवसानं 4-5 महिन्यानं कोल्हापूरला म्हटला शंकर मामा गेलं पाहिजे.
हं,
तू असं कर म्हणला, तुझा त्या चोराच्या माळावर जा, म्हणजे तिथं चोराचं माळ एक आहे गलवडीला, तिथं जाऊन थांब, मी येतोच म्हणलं कसं असेल तसं बघून.
स्वराज. हं, हं.
मग तिथंच ते सगळं टाकलं, कुणाला जातो नाही आणि येतो नाही आणि काही नाही. जी सुगंधा संघ गेलो निघून ती कोल्हापूर, ते कोल्हापूरला पूर्ण सीझन केला. पण आता गावात जायचं नाही म्हणलं, गावात जायचं नाही म्हणलं, कोल्हापुरात मी राहिलो. मग सुगंध घरी आला. मी आता म्हटलं गावाकडे जात नाही म्हटलं, माझा असा तिरस्कार केला आहे म्हटलं, मी जाणार नाही. मग मार्कस भोसले म्हणून होता तिथं तमाशगीर, मग म्हणजे माझ्याकडेच चला तुम्ही राहायला, कारण त्या माझ्या लेखण्याची आवड होती त्यांना, त्यांना गाणी ही चांगली आवडायची तमाशा.
हं. हं. बापू, हे सगळं तुम्ही कोल्हापूरमध्ये सांगताय, बरोबर आहे. आणि तिथं तुम्ही म्हणून अजून सुद्धा कोल्हापूरशी तुमचं जवळचं नातं आहे.
नाहीच की.
पण सुगंध कांबळे पेटीला असायचे, तुम्ही गायचं, मग ती छक्कड ती दागिन्याची ते सगळं करायचं, मग ते कलावंत म्हणून कसा होतो?
हां, सुगंध देखना लाल भडक गडी आणि वगात एक नंबरचा.
हां?
आम्ही सख्खे भाऊ पक्के वैरी. त्या वगात मी थोरल्या भावाचं काम करणार, तो धाकट्या भावाचं काम करणार, मी सूर्यकांतचं करणार, तो चंद्रकांतचं काम करणार. तर आमची लढाई जी व्हायची ती खरीच लढाई वाटायची पुढच्या प्रेक्षकांना.
हां, हां, हां.
एक एक ठिकाणी म्हातारी माणसं उठाय, नको रे झाडदिशी लागल, लोक ताकद किती लावताय, बंद करायची. मग ती तमाशाच्या फड मालकाला येऊन सांगायची की त्यांना लागत नाही काही नाही. म्हणजे असं ओरिजिनल काम आम्ही दाखवायचं.
हां, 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 हां.
गणगवळीला ते एक दिवस जाणार, मी एक दिवस जाणार, असं हे आमचं चालायचं.
तुम्ही पेटीला असायचं तेव्हा सुगंध कांबळे कोणती गवळण ते छक्कड म्हणायचो? दागिन्याची काय तर म्हणला?
ती दागिने चक्कर फक्त मला पाठवत, त्यालाच पाठवते.
हां, हां, हां.
हां, आणि ते पेटीला बसला म्हणजे मी छक्कड म्हणायचा.
हां.
असं चाललेलं आमचं, असं चाललं.
हां.
आणि तुम्हाला सांगतो त्याच्या मृत्यूचा दिवस कसा उगवला. उशिरे पवाळ्याला तमाशा आणि शंकर या छोटेखान सांगावकर, आणि त्यांना आम्हाला ती कुठल्या बी तमाशात नाईट दिली की जायचंच.
हं. कोणाचा फड होता तो? हां. हो, हो.
मग त्यांना नाईट दिली आम्हाला, म्हणजे सुगंध तुम्ही दोघं या. मग सुगंधला म्हणलं कुशेरी पवाळ्याला जाऊन येऊया आणि उद्या म्हटलं कापडं. नाही नाही म्हटलं, माझी कापडं धुयायची सुगंध.
हं.
मग म्हणलं अरे म्हणलं चल ऐक माझं. आणि मी गेलो निघून तिकडं तमाशाला. तो सुगंधानं आपलं पिऊन खाऊन त्या खणीत कपडे धुयाला गेला. काय तकलीफ घेतली वाटतं काय थोडीफार, आणि उडी मारली, ती धोतरात पाय अडकला आणि तिथं संपलं ते.
अपघात झाला.
तिथं पवाळ्यात मला माणूस सांगायला असं असं सुगंधाचं झालं. तिथनं धावत पळत आलो. त्यावेळेला ही पोरं यासनी रडायला सुद्धा येत नव्हती. अशी प्रेताजवळ बसलेली, यो पिंटू, ती धाकटा, हे सगळे असे एकसारखं. मग त्यावेळेला वाईट वाटलं. मग तिथनं 5 वर्ष तमाशा सोडून गेला नाही.
हं.
तमाशाला जायचं नाही.
हं.
मग 5 वर्ष तमाशा सोडला आणि पुन्हा तिथनं हळूहळू पुन्हा गावात एक तमाशा फड आला. त्या तमाशा फडातनं मग आणि तमाशाची सुरुवात झाली.
बापू, तुम्ही तुमच्या मित्रत्वाचं देणं सांगताय. सुगंधा कांबळे नावाची सावळजमधले एक खरोखर खूप मोठे कलावंत मारुती सावळजकर यांच्यापासून आणि तुम्ही 60 सालानंतर सुगंधाबरोबर काम केलेलं, त्यांच्याबरोबर मित्रत्वाचं नातं तुम्ही सांगताय, त्यांच्या मृत्यूचा प्रसंग सांगितला, ते कलावंत म्हणून किती मोठे होते हे सांगितलं. तुमचा जवळचा.
आता त्यांचं एका छकडीच्या प्रश्नावलीत नाव आहे की
हां.
शाहीर रामहारी भाट कवीच्या ओळी, जशी गुंफली मोत्याची जाळी, तशी तुझी माझी प्रीत असावी कवळी. सांगली जिल्हा गाव माझे पेड, तासगावच्या जवळी, सभोवताल डोंगर ओळी, राणी माझी मावळी. आणि शेवटचा एक प्रश्न सुचला, कांदीव नाईक सरळी. 17 खांबाचा बंगला तयार केला, 18वा एक खांब राहतो तुम्ही पहिल्या स्थळी. धनी माझा मालक लावून कवाडाची फळी, कुलूप लावून किल्ली घेऊन गेला, तो आहे कुठल्या स्थळी. किल्ली आणून कुलूप काढून काढ मला बाहेर होऊ नको खोळी. नाही किल्ली घावत येऊन कानात सांग माझ्या सरळी. शाहीर घेऊन तुरा, शाहीर घेऊन तुरा, शास्त्र हाती धरा, नखरा नाही बरा. तन स्वाधीन कर माझ्या कवळी ग, नाहीतर भरतो बंदुकीत गोळी. आता याचं उत्तर.
हं.
शाहीर रामहारी भाट सुगंधाची जोडी जमली ऐन वेळी, जशी एकाईची बाळजुळी.
वा.
आता ऐक त्या प्रश्नाची मुळी. 17 बरकड्या एक कणाही जाळी, आत मला ठेवला बाप माझा बळी. आईच्या बंदीखान्यात होतो त्यावेळी. 9 महिने 9 दिवस होतो आईजवळी, 3 महिने 3 दिवस बापाजवळी. हीच किल्ली कुलपाची कांदीव नाही सरळी. देहपिंडावरी देहपिंडावरी नको जाऊ बाहेरी, कर विचारांतरी. महिने 12 दिवसाची किल्ली वेगळी ग नाही, सोडणार होऊ नको खोळी. 12 महिने 12 दिवस भार सोसलाई, भार सोसलाई, तान्या तुला रडू दिला नाही. म्हणजे प्रेक्षकांना प्रश्न टाकला यो, आईच्या पोटात बाळ रडलं नाही, बापाच्या पोटात नाही, मग मुलाचा जन्म किती महिन्यानं आणि किती दिवसानं झाला शास्त्राप्रमाणे?
हं. हं.
म्हणजे 9 महिने 9 दिवस म्हणून मोकळं होतंय.
हो.
पण 12 महिने 12 दिवस भार सोसलाई, तान्या तुला रडू दिला नाही.
हो. खरं आहे.
मग रडलंय का त्या काळात, 12 महिन्याच्या काळात?
नाही, नाही, नाही.
अशी प्रश्नावली असं चालायचं. पण मागं पुढं पडून देत नव्हतो आम्ही. काही लोक आळस करायचे का नाही करावं, त्यांचं आम्हाला बरं वाटायचं नाही.
हां. मग सुगंधान तुम्ही अगदी ते फळ कार्यक्रम असा पुढे न्यायचा सारखा.
पण काही लेक्चरला तो जाणार, कधी मी जाणार.
हां.
लेक्चरला गेलो की पोवाडा, पुन्हा वगाची कडी, हे सगळं. मग वगाला जाणून कड्या टाकायच्या.
हं.
आत्ताच्या कलियुगात काय चाललंय हे धरून कड्या टाक.
हो.
आता ही कडी आहे बघा माझी, मी तयार केली.
हं.
खरं दडलं कुठं, बाजार खोट्याचा भरला, सत्ययुगात कलियुग शिरला. सून झोपली पलंगावर, सासरा मारतोय चकरा, दीरभाव जो बोलत बसल्यात एका घरा, म्हणून देशावर दुष्काळ पडला सारा. उन्हाळ्यात पाऊस पडतोय भराभरा, पावसाळ्यात मोकळंच ढग मारत्यात चक्रा, म्हणून देशावर दुष्काळ पडला सारा. वरचा भगवान करील काही अशा पापाला. ही वाघाची कडी. आणि ह्या कड्या काही लिहिलेल्या नाही त्या, काही नाही त्या.
खूप सुंदर.
जिथं लागेल तिथं कडी तिथल्या तिथं जोडायचं म्हणून टाकायचं.
उत्स्फूर्तच बोलायचं.
हा, तिथं काही लिहिलेलं नसतं या. तिथल्या तिथं ते गोलमाल करायचं, द्यायचं शिकून.
बापू, खूप तुम्ही कलावंतांच्या बरोबर काम केलंय. सुगंधा कांबळेंची आठवण सांगितली, एक जिवंत जातीवंत कलावंत होता आणि सावळजमधला, आणि त्यांच्या सगळ्या मित्रत्वाचं नातं सांगितलं. तुमचं पाठांतर बघितल्यानंतर महाराष्ट्रालाच नव्हे तर आम्ही सुद्धा अचंबित झालो. आता प्रेक्षक सुद्धा खरोखर त्याचं खूप स्वागत करणार आहेत असं मला वाटतंय. अनेक तुमच्याकडे जो खजिना आहे सगळा तो आपण महाराष्ट्रापर्यंत नक्की पोचवू. आणि खरोखर मला तुम्ही वेळ दिला. BD Chavan सरांच्या घरी तुमचे खूप तुमच्यासाठी करतात ते पिंटू कांबळे इथं आहेत आणि आपण नंतर नक्की भेटणार आहे. धन्यवाद.
धन्यवाद.